ते प्रसाद लाडांनी कधी उचलून धरले नाहीत, पण त्यांनी मात्र ही हा मुद्दा मोठा इश्यू बनवला, कारण हे भाजपच्या सांगण्यावरनं सगळं होतं आहे. एकदा माफी मागितली, एकदा जर काय केलं तेवढा उद सत्ताधारी पक्षाने दिलदारपणा दाखवणं आवश्यक होतं. पण महत्त्वाचे इश्यूज जे आहेत ते डायव्हर्ट करायचे असतील तर असे इश्यू आणायचे आणि संबंध सभागृहाचा वेळ घालवायचा, याच्यामध्ये प्रसाद लाड माहीर आहे.
आणि काल खरं तर जी हाथरसमध्ये जी दुर्दैवी घटना घडली त्या संदर्भात काय वाटतं? म्हणजे त्याच्यावर
हाथरसमधली दुर्दैवी घटना जे आहे त्याच्यावरती त्याचं त्याचं खापर भाजपच्या माथी फोड फोडलं जाऊ नये. ते जो योगी तिकडे मुख्यमंत्री आहेत त्यांची मिसमॅनेजमेंट म्हणून तिथे सत्संगाला आलेल्या अनेक लोकांच्या बळी गेलेले आहे. त्याच्यावरती लोकांचं डायव्हर्ट करण्यासाठी प्रसाद लाड यांनी हा मुद्दा मुद्दामून उठ हे केलेला आहे आणि त्यांनी त्याबद्दल बोलावं की अशा प्रकारचे सत्संग आपल्या पा इथे मुंबई नवी मुंबईला पण अशा प्रकारे लाखो भक्त जमलेले असताना उन्हाने किती लोक, चौदा पंधरा लोक मृत्युमुखी पडले होते. अशा याची जबाबदारी हे घेत नाहीत. ते फार हुशारीने हे प्रकारचे आरोप करतात.
आणि जो काही काल राहुल गांधी आणि मोदींमध्ये जो काही वाद रंगलेला त्यावरती मुख्यमंत्री असं म्हणाले की विशिष्ट लोकांना त्यांचा विश्वास हे करण्यासाठी राहुल गांधी हिंदूंसाठी बोलले असं त्यांचं म्हणणं.
राहुल गांधी हे संविधान मानणारे आहेत आणि ते भारतीय आहेत आणि भारतीय लोक, मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, सगळ्यांसाठी ते काम करतायत. बेरोजगारी, महागाई आणि नीट परीक्षा, अग्निवीर योजना, काय हे सगळ्या याच्यावरती ते बोलले आणि त्याच्यावरती भाजपांना आत्तापर्यंत कोणी बोललेलं नाही आहे. इतकं प्रभावीपणे राहुल गांधी बोलल्यानंतर आता ह्या भाजपवाल्यांची बोलती बंद झालेली आहे आणि म्हणून ते विषय राहुल गांधींना कोसण्याचं काम करत असतात. पण भारतातला प्रत्येक नागरिक आज राहुल गांधींच्या पाठीशी उभा आहे.
धन्यवाद. तर या होत्या विद्याताई चव्हाण. यांनी सांगितलं की प्रत्येक जो काही नागरिक आहे तो राहुल गांधींच्या सोबत आहे आणि जे काही आता घडतंय ते सगळं भाजपचे षडयंत्र आहे असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे ह्यानंतर आता काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवासह मी गौरी बायकर, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan.